आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जनतेची भावनिक हाक, निशा वहिनींना उमेदवारी द्या, अर्जुन आप्पांचा वारसा पुढे जिवंत ठेवा. सटाणा नगरपालिकेच्या राजकारणात स्वर्गीय अर्जुन आप्पा अहिरे हे नाव आजही आदराने आणि आपुलकीने घेतले जाते. पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा आणि साधेपणाचा ठसा जनतेच्या मनात कायमचा उमटलेला आहे. त्यांच्या निधनानंतर शहराने केवळ एक नेता गमावला नाही, तर माणसांशी मनाने जोडणारा एक आपला व्यक्ती गमावलाय. त्याच आठवणींच्या आणि भावनिक नात्यांच्या पार्श्वभूमीवर आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वर्गीय अर्जुन आप्पा अहिरे यांच्या सुनबाई निशा दीपक अहिरे यांनी प्रभाग क्रमांक 8 किंवा 9 मधून उमेदवारी करावी, अशी मागणी शहरातील मतदारांनी केली आहे. शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी असे मत व्यक्त केले. निशा वहिनी शांत स्वभावाच्या, सुसंस्कृत आणि लोकांशी जवळून जोडणाऱ्या आहेत. त्या अर्जुन आप्पा यांच्या कार्याची परंपरा पुढे नेऊ शकतात. मतदारांनी हेही स्पष्टपणे सांगितले की पक्षाने जर स्वर्गीय अर्जुन आप्पा अहिरे यांच्या स्मृतींना, त्यांच्या कामांना आणि त्यांच्या माणुसकीला खरी श्रद्धांजली द्यायची असेल, तर त्यांच्या सुनबाई निशा अहिरे यांना उमेदवारी द्यावी. ही मागणी केवळ राजकीय नाही, तर कृतज्ञतेची भावनिक हाक आहे. अर्जुन आप्पा यांच्या स्मरणार्थ शहर एकत्र येत असल्याचे हे जिवंत उदाहरण आहे. आता पक्षाचा निर्णय कोणत्या भावनेने घेतला जातो, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.